श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येणे हा कसला संकेत आहे याबद्दलचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. आपल्या स्वामी या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता आपल्या आयुष्यात नेहमी काही ना काही या गोष्टी घडत असतात, पण या गोष्टी घडण्यामागे काही ना काही कारण असते. आपण नेहमी म्हणत असतो की काही होत होतं ते चांगल्यासाठीच होतं, परंतु आपण त्याचा बारीक विचार करत नाही की का घडते घडले असे. अशा प्रकारे काही बारीक सारीक गोष्टी असतात, घडतात, त्या आपल्याला काहीतरी संकेत देत असतात. आता ज्यांची झोप तीन ते पाच या दरम्यान उघडते त्यांच्या मागे दैवी शक्ती आहे असे सम समजायला हरकत नाही. पहाटे तीन ते पाच हा टाईम म्हणजे ब्रह्ममुहूर्त आहे, ब्रह्मकाळ असतो. यावेळी तुम्ही जो कोणता विचार करता, काम करता ते खरं ठरतं. आपण त्या वेळेला काही इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. काही ना काही डोक्यात आपल्या असतं, हे मी करणार आहे, मला हे करायचं आहे, तर त्या इच्छा पूर्ण होत असतात, यशस्वी होते. बघा, झोपेतून जाग येणं काही विशेष नाही. काही आवाज झाला तर आपण पटकन उठतो. काही बाहेर आवाज आला तर, काही कुत्रे वगैरे भुंकत असेल तर अशा प्रकारे आपल्याला जाग येणं व सात ते आठ दिवस आपल्याला काही आवाज नाही, काही नाही, तरी पण आपण सात ते आठ दिवस झाले कंटिन्यू आपल्याला झोप जाग येत आहे आणि तो टाईम पाहिला तर तीन ते पाच असा आहे. तर हे ईश्वरी संकेत आहेत. जे कोणी जास्त देवाचे करतात, त्याचबरोबर ते खूप सात्विक, प्रसन्न, म्हणजेच कोणाच्या देण्याघेण्यात नसतात, आपापल्या काम करत असतात, कोणाला त्रास देत नाहीत, कोणाशी ईर्ष्या नसते, असे जे असतात लोक ते पहाटे तीन ते पाच या दरम्यान उठतात, ते ध्यान करतात, सेवा करतात. म्हणजेच काही लोक या टायमिंगला अलाराम लावून उठतात व योगा करतात, सेवा करता करत असतात. त्याचबरोबर काही लोक अलाराम न लावता हे पहाटे तीन ते पाच या दरम्यान त्यांना जाग येत असतात. तर म्हणून ज्यांना यावेळी जाग येते ते खूप नशीबवान असतात. ही वेळ सर्वसाधारण नसून खूप प्रभावी व खूप शुभ वेळ आहे. यावेळी म्हण या वेळेमध्ये वातावरणसुद्धा अतिशय शु शुद्ध व स्वच्छ असतं, खूप शांतता असते. आणि श्रीकृष्णांनी देखील सांगितले आहे की पहाटे तीन ते पाच या दरम्यानची वेळ ही सर्वश्रेष्ठ वेळ असते.
म्हणून या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. त्याचबरोबर ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करायला सुरुवात केली ती याच मुहूर्तावर केली. या वेळेत मानवाच्या शरीरात शक्ती, ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळे आपण या ब्रह्ममुहूर्तावर उठून आरोग्यदायी गोष्टी केल्या, जसे की ध्यान, धारण, योगा, शा शारीरिक कसरती हे केल्याने आपल्या शरीराची उन्नती होते. त्याचबरोबर या वेळेत उठणाऱ्याला बल, बुद्धी याची प्राप्ती होते. वैज्ञानिकदृष्ट्या हवा स्वच्छ आणि निर्मल असते, म्हणून तीन ते पाच हा ब्रह्ममुहूर्त आहे. ज्यांना जाग येते त्यांच्या मागे दैवी शक्तीचा वास असतो आणि ते खूप शुभ असतं. त्याच्यामुळे तीन ते पाच हे खूप वेगळी अशी वेळ काही नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.